सो आता मी ठरवलं आहे सॅटर्डे संडेला वॉकला बाहेर जायचं. म्हणजे बाहेर म्हणजे कुठे नाही, असं जास्त लांब कुठे नाही, गार्डनमध्ये. आणि मी पप्पांसोबत गेले सुद्धा, कारण माझे पप्पा हल्ली ना रोजच म्हणजे असं वॉक वगैरे करायला चाललेत, Exercise वगैरे करायला चाललेत. मग मला जेवढं जेवढं जमत होतं ना तेवढं तेवढं मी करत होते, कारण आजचा माझा पहिलाच दिवस होता. पहिल्या दिवशी जरा जास्त काही केलं ना की अंग इतकं बेकार दुखतं ना, काय सांगू तुम्हाला. पण माझ्या पप्पांनी मला आश्चर्यचकित केलं. बापरे, ते एक से एक व्यायाम करत होते आणि ते मला पण दाखवत होते, दीदी हे असं आहे, दीदी ते तसं आहे. पण मे बी त्यांच्या Exercise काही काही चुकतही असतील, पण भारीच यार. आणि हा कुत्रा एकदम निवांत झोपलेला, मला याला पाहून एकदम असं आनंद वाटत होता. माझे पप्पा ना बापरे, म्हणजे कुठून शिकले, काय शिकले, म्हणजे आता ते गेले आठ नऊ महिने झाले जात आहेत ना, त्याच्यामुळे त्यांना एकदम असं परफेक्ट सगळं जमायला लागलं. मी तर त्यांना पाहूनच वैतागले होते. त्याच्यानंतर मग मी जरा पायाची Exercise केली आणि मस्त उन्हात बसले होते, कारण ना ऑफिसमुळे असं ऊन हा प्रकारच माझ्या बॉडीला लागत नाही. त्याच्यामुळे मी ते करत करत माझ्या पप्पांचे काही काही व्हिडिओज कॅप्चर करत होते. नंतर घरी आले, निवांत बसले बाबा, कारण दमले होते.